संख्या. बालमित्रांनो, आज आपण संख्याची गंमत करूया. तुम्हा सर्वांना 1 ते 9 पर्यंत अंक मोजता येतात व लिहिता येतात. आता आपण 1 ते 9 या अंकापासून नवीन संख्या बनवूया. बघा, या चित्रात दाखवल्याप्रमाणे मी 1 ते 9 अंक लिहिली आहे. बघा, मी अंक 1 व अंक 3 हे अंक निवडले असता मला 13 व 31 या संख्या मिळाल्या. आहे ना मजेशीर? असेच आपण आणखी काही संख्या बनवूया. 5 व 2 हे अंक निवडले, यापासून 52 व 25 या संख्या मिळाल्या. 6 व 9 हे अंक निवडले, यापासून 69 व 96 या संख्या मिळाल्या. 4 व 7 हे अंक निवडले, यापासून 47 व 74 या संख्या मिळाल्या. असे अंक घेऊन तुम्ही सुद्धा वेगवेगळ्या संख्या बनवू शकता. बालमित्रांनो, आपण संख्या बनवल्या, पण संख्या मोठी कोणती व लहान कोणती हे कसे ओळखाल? चला तर संख्याचा लहान मोठेपणा शिकूया. चौकटीत दिलेली संख्या बघा. लहान संख्या 3 तर मोठी संख्या 7 आहे. या चौकटीत दिलेली संख्या बघा. लहान संख्या 5 तर मोठी संख्या 11 आहे. संख्याचा लहान मोठेपणा दाखवण्यासाठी लहान किंवा मोठे चिन्हे वापरतात. त्याचा अर्थ आणि वापर खालील उदाहरणातून समजून घ्या. 3 लहान 7 पेक्षा, 5 लहान 9 पेक्षा, 7 मोठे 4 पेक्षा, 20 मोठे 2 पेक्षा. आता मोठ्या संख्याचे लहान मोठे पण बघूया. 52 व 73 ही संख्या घेतली. 5 ही लहान आहे 7 पेक्षा. दशकस्थानी जो अंक मोठा असेल ती संख्या मोठी. इथे दशकस्थानी 7 अंक मोठा म्हणून 73 ही संख्या मोठी 52 पेक्षा, म्हणजेच 52 73 पेक्षा कमी. आणखी उदाहरण पाहूया. संख्याचा विस्तार करून सुद्धा आपण लहान मोठ्या संख्या ओळखू शकतो. बघा, जसे 43 व 48 या संख्या आहेत. 43चे विस्तारित रूप 40 अधिक 3 तर 48चे विस्तारित रूप 40 अधिक 8 आहे. दोन्ही संख्यामध्ये दशकस्थानी समान 4 अंक आहे, पण एकक स्थानी अंक वेगवेगळी आहे. 43मध्ये 3 अंक तर 48मध्ये 8 अंक एकक स्थानी आहे. तर 8 हा अंक मोठा आहे 3 पेक्षा, म्हणून 43 हा लहान आहे 48 संख्या पेक्षा. काही उदाहरणे बघूया. 84, 86 यात दशक समान आहे, तर 6 हा अंक एकक मोठा आहे 4 पेक्षा, म्हणून 84 ही संख्या लहान आहे 86 पेक्षा. 67, 57 यात 7 एकक समान आहे, ते दशक 6 हा अंक मोठा आहे 5 पेक्षा, म्हणून 67 ही संख्या मोठी आहे 57 पेक्षा. बालमित्रांनो, तुम्हाला लहान मोठी संख्या कशी ओळखायची हे समजले. आता त्यांचा क्रम लावणे शिकूया. मोठ्या संख्यापासून लहान संख्येपर्यंत उतरता क्रम, तर लहान संख्यापासून मोठ्या संख्यापर्यंत चढता क्रम कसा लिहायचा ते पाहूया. 25, 12, 54. आता लहान मोठी संख्या ओळखूया. बघा, 12 संख्यापेक्षा 25 संख्या मोठी, 25 पेक्षा 54 संख्या मोठी. या संख्याचा आता उतरता व चढता क्रम लावणे सोपे आहे. बघा उतरता क्रम 54, 25, 12. 54 पेक्षा कमी 25, 25 पेक्षा कमी 12. चढता क्रम 12, 25, 54. 12 पेक्षा मोठी 25, 25 पेक्षा मोठी 54. अशा प्रकारे तुम्ही सोप्या पद्धतीने संख्याचा क्रम लावू शकता. बघा, 56, 23, 78. बघा, 23 संख्यापेक्षा 56 संख्या मोठी, 56 पेक्षा 78 संख्या मोठी. उतरता क्रम 78 पेक्षा कमी 56, 56 पेक्षा कमी 23, म्हणजे 78, 56, 23. चढता क्रम 23 पेक्षा जास्त 56, 56 पेक्षा जास्त 78, म्हणजे 23, 56, 78.
बघा, 15, 9, 34, 50. 50 पेक्षा 34 लहान संख्या आहे. 34 पेक्षा 15 ही लहान संख्या आहे आणि 15 पेक्षा 9 ही लहान संख्या आहे. उतरता क्रम. 50 पेक्षा कमी 34, 34 पेक्षा कमी 15, 15 पेक्षा कमी 9, म्हणजे 50, 34, 15, 9. चढता क्रम. 9 पेक्षा जास्त 15, 15 पेक्षा जास्त 34, 34 पेक्षा जास्त 50, म्हणजे 9, 15, 34, 50. बालमित्रांनो, तुम्हाला चढता व उतरता क्रम नक्की समजला आहे. तुम्ही आणखी याचा सराव करा. आता बघूया संख्येच्या शेजारी. संख्येच्या शेजारी म्हणजे संख्येच्या लगतीचे मागची व पुढची संख्या. चित्रात दाखवल्याप्रमाणे या रेषेवरील कोणतीही संख्या घ्या. समजा 15 ही संख्या घेतली. 15ची लगतीची मागची संख्या 14, तर 15ची लगतची पुढची संख्या 16. जी संख्या दिली ती संख्या 1ने कमी केले तर लगतीची मागची संख्या मिळते, तर 1ने मिळवल्यास लगतीची पुढची संख्या मिळते. हे तुमच्या लक्षात आले असेल. रेषेवर बघा. 50ची लगतीची मागची संख्या 49, तर लगतीची पुढची संख्या 51. बालमित्रांनो, नक्कीच तुम्हाला सर्व समजले. थोडा सराव तुम्ही देखील करा.